नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं आवडत्या युट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणीवर व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांच्या आणि कुक्कुटपालक बांधवांच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं, हो मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की आता पंधरा जानेवारीनंतर सर्व गावरान कोंबड्यांना शंभर टक्के द्या या ठिकाणी R two B strain intramass injection. ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट. हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की आता पंधरा जानेवारीनंतर सर्व गावरान कोंबड्यांना शंभर टक्के द्या या ठिकाणी R two B strain intramass injection. मग पंधरा जानेवारीनंतर सर्व गावरान कोंबड्यांना R two B strain intramass injection देण्याची गरज काय? पंधरा जानेवारीनंतर जर आपण गावरान कोंबड्यांना R two B strain intramass इंजेक्शनचा वापर केला तर याच्यामुळे कोणता फायदा होऊ शकतो आणि पंधरा जानेवारीनंतर मग या R two B strain intramass इंजेक्शनचा वापर हा किती प्रमाणात व कशा पद्धतीने करायचा याबद्दल अधिक व अचूक माहिती प्राप्त करण्यासाठी कृपया आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी आता शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी व्हिडिओला जरूर या ठिकाणी शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. बघा मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की पंधरा जानेवारी नंतर आता गावरान कोंबड्यांना शंभर टक्के द्या R two B strain intramass injection. मग पंधरा जानेवारी नंतर सर्व गावरान कोंबड्यांना R two B strain intramass इंजेक्शनचा वापर का करावा? R two B strain intramass इंजेक्शनचा वापर पंधरा जानेवारी नंतर केला तर याचा फायदा कसा होईल आणि पंधरा जानेवारी नंतर आर टू बीचा जो वापर आहे तो मग कसा आणि किती प्रमाणात करायचा याच्याबद्दल आता घेऊया सविस्तर माहिती. याबद्दल आपल्या समोर प्रस्तुत व्हिडिओमध्ये मी विस्तृत माहिती देईल. त्याच्यापूर्वी आपल्या सर्वांसाठी आनंदाची वार्ता की गावरान कुक्कुटपालन कसं करायचं याबद्दल आजपर्यंत अचूक मार्गदर्शन कुणीच केलं नाही, पण इथून पुढे मी आणि माझी टीम गावरान कुक्कुटपालन कसं करायचं व त्यात येणाऱ्या प्रत्येक समस्येचं सोल्युशन आपल्याला या ठिकाणी देऊ करणार आहे.
आम्ही उत्पादनापासून विक्रीपर्यंत मार्गदर्शन करण्याची ही मोहीम हाती घेतली, ज्या मोहिमेचा वापर करून आज कित्येक कुक्कुटपालक बांधव लाखोंचा निव्वळ नफा कमावत आहेत. जर खऱ्या अर्थानं आपल्यालाही गावरान कुक्कुटपालन करायचं असेल आणि या व्यवसायातून कमवायचा असेल लाखोंचा नफा, तर आजच आपण रायझिंग स्टार परभणीच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील होऊ शकता. रायझिंग स्टार परभणीच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील होण्यासाठी आपल्याला एकच काम करायचे की पहिल्यांदा Rising star Parbhani आपल्याला कशा पद्धतीनं मार्गदर्शन करते हे समजून घ्यायचे. मार्गदर्शन करण्याची पद्धत फार सोपी आहे. दर रविवारी संध्याकाळी सात वाजता मी ऑनलाईन ट्रेनिंग घेत असतो व इतर दिवशी येणाऱ्या तुमच्या समस्येचं सोल्युशन हे लखन सर दुपारी तीन ते आठच्या दरम्यान करतात. आमचा उद्देश आहे की गावरान कोंबडी आणि गावरान पिल्ले यांच्यावरचा खाद्य खर्च ऐंशी टक्क्यापर्यंत कमी करावा, जो आम्ही कमी करून देण्यास आपणास पूर्ण मदत करू. गावरान कोंबडीसाठी व पिल्लांसाठी एक असा आदर्श शेड तयार करायचा की जो शेड कमी भांडवलात आणि कमी जागेत तयार होईल. त्याचबरोबर हा जो शेड असणार आहे तो जंगली पशु पक्षी प्राणी याचबरोबर उन्हाळा, हिवाळा, पावसाळा, अवकाळी पाऊस आणि गारपीट या सर्वांपासून आपल्या गावरान कोंबडीचं संरक्षण करू शकेल. एकीकडे आपल्या कोंबड्या आणि पिल्ले सुरक्षित, तर दुसरीकडे पैशाची बचत कशी करायची याबद्दल मार्गदर्शन करून एक आदर्श शेड उभारून देण्यासाठी मदत आपणास केली जाईल. त्यानंतर आपल्यापाशी असणारे गावरान कोंबडी आणि गावरान पिल्ले यांच्यावरती आजार येऊ नये म्हणून लसीकरण कधी आणि कसं करायचं याबद्दल मार्गदर्शन. लसीकरण करून सुद्धा गावरान कोंबडी आणि पिल्ले यांच्यावरती आजार आले तर या आजाराला ओळखून तात्काळ उपाय काय करायचा याबद्दल माहिती. व आपण जर विचार केला की या सर्वांमुळे मृत्यूदर कमी होईल आपल्या फार्मचा, ज्यामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमवण्याचा मार्ग होईल मोकळा. त्याचबरोबर मग हॅचरी म्हणजे पिल्ले काढणाऱ्या मशीनचा वापर करून जास्तीत जास्त पिल्ले उत्पादन, त्या पिल्लांची ब्रूडिंग, फीडिंग, वॅक्सिनेशन कधी कशी करायची याबद्दल माहिती. सरतेशेवटी आपल्यापाशी तयार होणारी गावरान कोंबडी, गावरान कोंबडा, गावरान अंडी, गावरान पिल्ले यांची मार्केटिंग कधी, कुठे आणि कशी करायची याबद्दल सखोल मार्गदर्शन हे या ठिकाणी आम्ही करणार. याच्यामुळे आपल्याला उत्पादनापासून विक्रीपर्यंत सखोल मार्गदर्शन मिळेल, ज्यामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमवण्याचा मार्ग होईल मोकळा. मग या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील कसं व्हायचं, तर ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील होण्यासाठी आपल्याला या ठिकाणी चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट या क्रमांकावरती कॉल करायचा. हा लखन सरांचा नंबर आहे.
इथं कॉल केल्यानंतर लखन सर फोन उचलतील, त्यांना सांगा आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचं आहे. मग लखन सर आपणास व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर स्वतःचं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायला सांगतील. एवढं आपण पाठवल्यानंतर लखन सर आपणास माझा फोनपे गुगल पे नंबर ब्याऐंशी पासष्ट झिरो अठ्ठ्याऐंशी चारशे साठ म्हणजे eight two six five zero double eight four six zero पाठवतील. बस याच्यावर पाचशे रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवा. एवढं केल्यानंतर अवघ्या पाचशे रुपयाच्या मासिक शुल्कावरती आपलं होईल रजिस्ट्रेशन आणि याच्यामुळं आपल्याला या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमवण्याचा मार्ग होईल मोकळा. मग खऱ्या अर्थानं करायचं असेल कुक्कुटपालन, कमवायचा असेल लाखोंचा नफा तर आजच रायझिंग स्टार परभणीच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हा. सामील होण्यासाठी एक कॉल करा. लखन सरांना नंबर आहे चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट. तर बघा मित्रांनो, पंधरा जानेवारीनंतर गावरान कोंबड्यांना R two B straighten intramass injection द्याच. कारण काय तर लक्षात घ्या मित्रांनो, पंधरा जानेवारीनंतर तुम्हाला माहिती आहे की मकर संक्रांतीचा जो एक पावन सण असतो त्यानंतर सूर्य हा जो असतो दक्षिणायनातून उत्तरायणात प्रवेश करतो. म्हणजे काय की जो सूर्य असतो तर तो या ठिकाणी उत्तरायणात गेला तर त्याची तीव्रता वाढते. याचा अर्थ उन्हाळा सुरू होण्यासाठी पोषक वातावरण निर्माण होते. दिवस हा मोठा व्हायला लागतो, रात्र ही लहान व्हायला लागते व अशा परिस्थितीला जोड असं संबोधल्या जाते. या दुहेरी वातावरणामध्ये दिवसा फार उष्णता व रात्रीच्या वेळी थंडी याचा प्रादुर्भाव कोंबड्यांना होतो, कारण आपल्याला माहिती आहे कोंबडी हा शीतरक्तपेशी असणारा पक्षी. मग कोंबडी काय करते, शरीरातील संपूर्ण शक्ती एकवटून या बदलत्या वातावरणाशी स्वतःला जुळवून घ्यायचा प्रयत्न करते. पण दुसऱ्या क्षणी कोंबडी ही कमजोर व्हायला सुरू होते. कमकुवत झालेल्या कोंबडीवरती मग जीवाणू आणि विषाणूंचं आक्रमण होते. यामुळं असं पाहितल्या गेले की बदलत्या वातावरणामध्ये म्हणजे सीझन चेंज म्हणजे ऋतू चेंज होत असताना सरासरी गावरान कोंबड्या ह्या जास्त आजारी पडतात. खास करून आपण हिवाळ्यातून उन्हाळ्यात जाताना कोंबड्या आजारी पडण्याचं प्रमाण हे खूप जास्त आहे. मग अशा परिस्थितीत आपल्याला माहिती आहे की पंधरा जानेवारी ते पंधरा फेब्रुवारी हा असणारा जो या ठिकाणी ऋतुमान आहे, कालावधी हा धोकादायक आहे. मग याच्यापासून संरक्षण होण्यासाठी एक सुरक्षा कवच कोंबडीला देणं गरजेचं आहे. आजवर औषधं उपलब्ध नव्हती म्हणून सोडून द्या, पण एक सुरक्षा कवच आपण आर टू बीच्या रूपाने देऊ शकतो. पण हे आर टू बीचं सुरक्षा कवच काम काय करते, R two B straighten intramass इंजेक्शनचा वापर केल्यानंतर याची पॉवर अठ्ठेचाळीस तासामध्ये डिस्पॅच होते व तिथून साडेतीन ते चार महिन्यापर्यंत म्हणजे समोरचा ऋतू बदलेपर्यंत म्हणजे आपण उन्हाळ्यातून पुन्हा पावसाळ्यात जाईपर्यंत या ठिकाणी याची पॉवर टिकून राहते. मग अशा परिस्थितीमध्ये आपल्याला R two B straighten इंट्रामास इंजेक्शन दिल्यानं जीवाणू आणि व्हायरसच्या या अटॅकला रोखता येते. जरी त्याच्यातून काही प्रमाणामध्ये या असणाऱ्या बॅक्टेरियानं आणि व्हायरसनं कोंबडीच्या शरीरात प्रवेश केला तरी देखील त्याची तीव्रता एवढी राहणार नाही की त्याच्यामुळे आपल्या कोंबडीवरती कोणता आजार येऊ शकेल. म्हणजे जर आपल्याला ऋतू बदलताना गावरान कोंबड्यावर येणाऱ्या आजारापासून गावरान कोंबड्यांना वाचवायचं असेल तर आपल्याला गावरान कोंबड्यांना या ठिकाणी R two B strain intramass injection पंधरा जानेवारीनंतर देणं बंधनकारक आहे, एवढं मात्र खरं. मग पंधरा जानेवारीनंतर R two B strain intramass इंजेक्शनचा वापर हा किती प्रमाणात करायचा याबद्दल माहिती घेऊयात. पंधरा जानेवारीनंतर R two B strain intramass इंजेक्शनचा वापर करत असताना चार महिन्याच्या वरच्या असणाऱ्या सर्व गावरान कोंबड्यांना या ठिकाणी आपल्याला काय करायचे, झिरो पॉईंट पाच M L R two B strain intramass इंजेक्शनचा dose घ्यायचा आहे. डोस देण्याची पद्धत तुम्हाला सांगतो. गावरान कोंबडीला पकडायचे, पकडल्यानंतर तिच्या पंखामध्ये दोन रक्तवाहिन्याच्या सेंटरला म्हणजे नसांच्या मध्ये असणाऱ्या चरबीमध्ये इंजेक्शन द्या, अथवा आपण त्या गावरान कोंबडीला पकडून तिच्या मांडीच्या भागातील चरबीला ओढून त्या चरबीमध्ये इंजेक्शन द्यावं. म्हणजे R two B strain intramass इंजेक्शनचा वापर हा सरासरी चरबीत केला जातो हे लक्षात ठेवायला हवं. R two B strain intramass injection चार महिन्याच्या वरच्या पक्ष्यांना कसं द्यायचं हे आपणास कळालं, त्याचं प्रमाण कळालं. हीच पद्धत वापरायची एक ते चार महिन्याच्या पिल्लांसाठी, पण प्रमाण आहे वेगळं. प्रमाणाचा विचार जर केला तर झिरो पॉईंट दोन एम एल हे एक ते चार महिन्याच्या पिल्लांसाठी वापरावायचं प्रमाण आहे. परंतु जर एक महिन्याच्या खालच्या पिल्लांचा विचार केला तर यांना अजिबात आर टू बी द्यायचं नाही किंवा याची आवश्यकता भासत नाही, कारण त्यांचा लसीकरणाचा चार्ट तिथं फॉलो गेला फॉलो हा केला जातो. तर या पद्धतीनं आपण R two B strain intramass injection जर पंधरा जानेवारीनंतर लवकरात लवकर देऊ केलं तर मला वाटते गावरान कोंबड्यावरती आपल्या जे काही आजार येऊ शकतात त्या सर्वांना आपण शंभर टक्के रोखू शकतो. आणि हीच अत्यंत महत्त्वाची माहिती मी माझ्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये देत असतो, ज्याच्यामुळे माझ्यासोबत जोडला गेलेला आज कुक्कुटपालक बांधव या ठिकाणी लाखोंचा निव्वळ नफा माझ्या मार्गदर्शनामुळे प्राप्त करत आहे. मग कुठंतरी आपल्यालाही गावरान कुक्कुटपालन करायचं आहे, आपल्यालाही लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा आहे, तर यासाठी आपल्याला अचूक मार्गदर्शनाची आवश्यकता आहे. यासाठी रायझिंग स्टार परभणीच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये आपण सर्वांनी सामील व्हावं हीच आपणास कळकळीची विनंती. रायझिंग स्टार परभणीच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील होण्यासाठी आपण एक काम करा, चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट या क्रमांकावरती लखन सरांना कॉल करा. लखन सरांनी फोन उचलला की त्यांना सांगा की आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचं आहे. मग लखन सर काय म्हणतील की त्या ठिकाणी आपण काय करा, व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट या क्रमांकावरती आपलं नाव, पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड किंवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवा.
एवढं आपण केलं समजा, मागचा पुढचा फोटो वगैरे पाठवला की लखन सर म्हणजे आमचे बंधू काय करतील, आपल्याला फोनपे गुगल पे नंबर जो माझा आहे तो ब्याऐंशी पासष्ट झिरो अठ्ठ्याऐंशी चार साठ म्हणजे eight two six five zero double eight four four six zero हा क्रमांक पाठवतील. बस याच्यावर पाचशे रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवा, ज्याच्यामुळं अवघ्या पाचशे रुपयाच्या मासिक शुल्कावरती उत्पादनापासून विक्रीपर्यंत सखोल मार्गदर्शन मिळवण्याचा व यातून लाखोंचा निव्वळ नफा कमवण्याचा मार्ग होईल खुला. तर ही होती आजच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट की पंधरा जानेवारीनंतर R two B स्ट्रेटन इंट्रामास इंजेक्शनचा वापर करून आपण गावरान कोंबड्यांवरती येणाऱ्या बऱ्याच आजारांना बहुतांश प्रमाणात या ठिकाणी येण्यापासून रोखू शकतो. आता ही माहिती आपणास कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. काही समस्या असतील तर पाठवत चला, येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला प्रामाणिकपणे सोल्युशन देण्याचा प्रयत्न करत राहील. मार्केटिंगची आपली चिंता दूर करण्यासाठी आपण छत्तीस जिल्ह्यांचे छत्तीस व्हॉट्सअप ग्रुप तयार केले आहेत. आपल्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील व्हायचं असेल तर आपण एकच काम करा, व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर आपलं नाव, पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवा, ज्याच्यामुळे तुम्हाला तुमच्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये मोफत सामील करून घेतल्या जाईल. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ आपल्याला मनापासून आवडला तर लाईक करा, कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणीवर आपणास मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.